रामकृष्ण हरी मंडळी, आमची वारी आलेली आहे तुळजापुरात. भवानी मातेचं दर्शन घेण्यासाठी आम्ही तुळजापूरच्या बस स्टँडवर उतरलो आणि मंदिराकडे जाण्याचा रस्ता विचारला आणि त्या रस्त्याने आम्ही चालायला लागलो. अतिशय आनंदात प्रसन्न मनाने आम्ही मंदिराकडे निघालो आणि आतुरता होती देवीच्या दर्शनाची. आणि त्या ठिकाणी जिथे स्वच्छतेची आस तिथे श्रीदेवीजींचा वास वाचून स्वच्छतेचं महत्त्व त्यातून आपल्याला समजते, म्हणून सगळ्यांनी स्वच्छता ठेवली पाहिजे हे लक्षात आलं आणि चाललोत आम्ही आता मंदिराकडे.
ओके. रामकृष्ण हरी. आमची वारी आलेली आहे तुळजापुरी आणि प्रवीण महाराज आणि आम्ही आमची ही पहिलीच वारी आहे तुळजापूरला येण्याची. तर प्रवीण महाराज,
रामकृष्ण हरी.
तर कसं वाटतंय आपली पहिली वारी आहे आणि एक ऊर्जा उत्साह इथं आल्यानंतर जाणवला. आणि प्रवीण महाराज आपल्याला थोडी तुळजापूर भवानी मातेविषयी काही जर थोडक्यात काही माहिती असेल तर ते सांगणार आहेत.
या ठिकाणी आल्याच्या नंतर सकाळी आम्ही म्हणजे पोहोचलो आत्ता एक 15 मिनिटापूर्वी. इथं आल्याच्या नंतर एक नवीन ऊर्जा, एक धार्मिक आध्यात्मिक ठिकाणी जे एक स्थान महात्म्य असतं त्याप्रमाणे खूप एक एनर्जी इथं आल्याच्यानंतर आम्हाला मिळालेली आहे. आणि आता आम्ही तुळजामातेच्या दर्शनासाठी निघालेलो आहोत.
ओके. तर आम्ही नाही काय नाही. तर आमची वारी आलेली आहे तुळजापुरी आणि या तुळजापुरी जी लाखो भक्तांचं जे श्रद्धास्थान आहे हे तुळजापूर, या ठिकाणी लाखो भक्त दर्शनाला येतात आणि इथं दर्शन घेऊन धन्य धन्य होतात अशी ही भूमी. आणि ही भूमी जय जिजाऊ जय शिवराय जशी घोषणा देतात तसंच Jai bhavani जय शिवाजीसुद्धा म्हटलं जातं. आणि दैत्य महिषासूर मर्दिनी हीच दुर्गा हीच तुळजा भवानी म्हटलं जातं. अशी ही तुळजा भवानी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आणि अतिशय हे तुळजा भवानी मातेचं मंदिर आणि या मंदिरासमोर आम्ही उभा आहोत. अतिशय प्रसन्न वातावरण या ठिकाणी भाविक भक्त दर्शनासाठी आलेले आहेत आणि सकाळची वेळ आहे. अतिशय प्रसन्न मंगलमय वातावरणात आम्ही आता दर्शनाला जात आहोत आणि खूप दिवसानंतरचा हा योग आलेला आहे दर्शनाचा.
या ठिकाणी दर्शन घेऊन भाविक भक्त बाहेर येत आहेत आणि दर्शनाने सर्वजण धन्य धन्य झालेले आहेत. आमचंही मन अतिशय प्रसन्न आणि धन्य झालं की माता भवानी मातेचं दर्शन आम्हाला घडलं. रामकृष्ण हरी. या मंदिर परिसरात बाहेर आल्यानंतर आम्ही काही काळ ध्यानस्थ बसलो आणि आणखीन त्या ऊर्जेची आम्हाला जाणीव झाली, ती भगवंत शक्तीची जाणीव झाली आणि आम्ही धन्य धन्य होऊन आता मंदिराच्या बाहेर आलो.
हा, ते झालं, वर झालं.
आणि
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर आज या ठिकाणी आमचं दर्शन पार पडलेलं आहे आणि या देवीला राम वरदायिनी सुद्धा म्हटलं जातं. त्याचं एक कारण आहे की प्रभू रामचंद्र ज्यावेळेस श्रीलंकेला निघाले होते सीतेच्या शोधात, त्यावेळेस भवानी मातेने त्यांना मार्ग सांगितलेला होता, म्हणून या देवीला रामवरदायिनी म्हटलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांना जी ऊर्जा मिळाली, प्रेरणा मिळाली ते हेच ठिकाणी आणि दैत्यांचा नाश करून भक्तांचा उद्धार करणारी ही भवानी माता या ठिकाणी येऊन अतिशय आम्हाला प्रसन्न वाटलं, आनंद मिळाला आणि ही ऊर्जा, ही प्रेरणा घेऊन आम्ही पुन्हा एकदा आमच्या कामासाठी सज्ज होतोय. या ठिकाणी आमचे प्रवीण महाराज, त्यांचा अनुभव आम्ही आता आपण शेअर करूया.
आज आदरणीय आठवले सरांच्या माध्यमातून 3.5 पीठापैकी असलेलं एक प्रथम जे shktipith आहे ते shktipith म्हणजे तुळजाभवानी माता मंदिर तुळजापूर या ठिकाणी आज दर्शनाचा योग आला आणि या ठिकाणी दर्शन झालं. दर्शन झाल्याच्या नंतर सरांसोबत एक 10 मिनटं त्या ठिकाणी ध्यानासाठी आम्ही बसलो होतो आणि ध्यानासाठी बसल्याच्या नंतर आणि मातेच्या दर्शन झाल्याच्या नंतर खरोखर मला आज एक काही अंशी माझ्यात आत असलेला जो परमात्म्याचा अंश आहे त्याची मला जाणीव झाली आणि खरोखर या प्रवासामध्ये सगळ्यात मोठा जो योग आला तो आठवले सरांमुळे आला. मी त्यांचे मनापासून धन्यवाद मानतो आणि निश्चित ही जी एनर्जी आहे आज मिळालेली ती मला पुढच्या वाटचालीसाठी नक्कीच प्रेरणा आणि त्या ठिकाणी शक्ती देणारी आहे. रामकृष्ण हरी.
हा, तसं एकमेकामुळंच योग येत असतो, त्याला काही मी निमित्त नसतो आणि महाराजही नसते, परंतु दोघांनी ठरवलं होतं की आपला कार्यक्रम संपल्यानंतर आम्हाला तुळजाभवानी मातेचं दर्शन घ्यायचं आहे आणि दोघांनी निर्णय घेतला आणि कालपासून आम्ही निघालो होतो. आज सकाळी इथं पोहोचलोय. एकदम आनंदाचा उत्साहाचा प्रवास झाला आणि इथं आल्यानंतर तो उत्साह द्विगुणित झाला आणि हा उत्साह घेऊन आम्ही आता निघतोय, आपली रजा घेतोय. रामकृष्ण.